स्वागत आहे दोस्तायो आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. दिदीला मी शाळेमध्ये सोडायला आलो तर सकाळी सकाळी दिदीपासूनच सुरुवात झाली मित्रांनो. हे पहा, मराठी शाळेला कसा कलर मारून सण टकाटक केली की नाही मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या मुलांना आणि मुलींना इथंच टाका, म्हणजे टेन्शन नाही राहत मित्रांनो. आज खंगर घर पडेल होतं मित्रांनो, तिथं घरगीर सर्व पाळून घेतलं. तर हे बोर्ड गिर्ड लाजबाब काढून घेतलं. बोर्ड गिर्ड काढल्यावर मित्रांनो, या ताईला केला टाटा. आणि रवींद्र वेल्डिंगवाले यांच्या आधी आपण मंडपाचे पाईप गिप टाकायला ते बनवले मित्रांनो. पाणी वरसाचे गणपतीची टेज, दुर्गादेवीची टेज, त्यासाठी मित्रांनो हे पाईप गिप सर्व तयार करून घेतले मित्रांनो. दादाला केला टाटा. आज मित्रांनो आपल्याला साईटवर जायचं काम करायला. तर मित्रांनो, गाडीला केला टाटा, रस्त्याला केला टाटा. आधी पोहोचताच की हे संडासचं सीट होतं, हे दुसऱ्या कंझ्युमरनं सोडून सण चाललं जायला होतं. लगेच जमलं नाही काय त्याची आयडिया त्याला माहीत. तर मित्रांनो, आधी पोहोचताच की आपल्या दिमागात बत्ती चालली, म्हटलं चला अडून याला अडून काटून घेऊ. तर मित्रांनो मित्रांनो इथं कनेक्शन करायला पाईप गिप आलं तर याला घसून घुसून घेतले. तो काही त्यात घुसून आहे, ट्यूब बोलवून घेतला मित्रांनो. ट्यूब तिच्यात घालून सर कनेक्शन करून घेतलं. त्या भाऊनं बी कनेक्शन करणारे पाईप एकदम जाबात सारखे सोडून दिले. ते म्हटलं वा यार. मित्रांनो, हे कनेक्शन गिनेक्शन केल्यावर एक आपण ट्यूब गिप सर्व लावून घेतले. त्याशिवाय मित्रांनो, हे संडासचं सीट बसवणं काही साधं काम नाही, लय हाल पडले मित्रांनो, तरी बी हे केलं. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो, पैसे कमवायचा नशा असल्यावर, कोणता बी काम असल्यावर मित्रांनो ते सक्सेसफुल करणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. या पुन्हा काहीच्या इच्छा लावून सण याच्यात कनेक्शन करून घेतलं मित्रांनो. आजच्यासाठी एवढंच, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक फॉलो करून घ्या यार, तुम्ही लाईक फॉलो करताना यार.